नमस्कार शेतकरी बंधू भगिनींनो, आजच्या कृषीदर्शन कार्यक्रमात आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. मंडळी, आज शेतकऱ्यांसाठी शेती हा केवळ पोटापाण्याचाच प्रश्न राहिला नाही, तर त्याला व्यावसायिक स्वरूप प्राप्त झालं आहे. जास्त उत्पन्न मिळावं म्हणून जर एखादा व्यवसाय करायचा असेल तर बांबूची लागवड हा पर्याय नक्कीच फायदेशीर ठरेल. आणि याच संदर्भात आज आपण चर्चा करणार आहोत आजच्या कृषीदर्शन कार्यक्रमात. आणि त्यासाठी आज मार्गदर्शक म्हणून आज आपल्यासोबत उपस्थित आहेत कृषी महाविद्यालय नागपूर येथील सहाय्यक प्राध्यापक डॉक्टर प्रशांत राऊत सर. सर, आजच्या कार्यक्रमात आपलं खूप खूप स्वागत.
नमस्कार.
सर, आज आपण बांबूची व्यापारिक लागवड याविषयी चर्चा करणार आहोत. तर मला सर्वप्रथम हा प्रश्न विचारायचा आहे की बांबूला वंडर ट्री असं म्हणतात, त्याचे आपण अनेक उपयोग बघतो, तर आज बाजारात त्याची वाढती मागणी बघता आधुनिक शेतीमध्ये बांबूचं काय महत्त्व आहे?
आधुनिक शेतीचा विचार केला आणि आजच्या आजच्या वातावरणाचा जरी विचार केला तरी बांबूला शेतीमध्ये फार महत्त्व प्राप्त झालेले आहे.
हं. अच्छा.
साधारणतः एक आपण असं बघितलं की भारत सरकार आणि महाराष्ट्र शासनाने दोन हजार सतरापासून बांबू या प्रजातीस वनवृक्षाच्या यादीतून वगळल्यामुळे त्याची जी कापणी आहे, त्यानंतर त्याला वाहतूक करण्याची जी संधी आहे ती मोठ्या प्रमाणात प्राप्त झालेली आहे.
अच्छा.
आणि यामुळेच आज खाजगी क्षेत्रावरती आपण बऱ्याच ठिकाणी बघतो की बांबूची लागवड शेतकरी करतसुद्धा आहे.
अच्छा.
सुरुवातीला आपण बघितलं तर असं निदर्शनास येते की ग्रामीण भागामध्ये बांबूचा महत्त्वाचा उपयोग म्हणजे एकतर कुंपण करण्यासाठी किंवा जा धान्याच्या ज्या का कोठ्या असतात तर त्या साठवण्यासाठी, याशिवाय हस्तकलेमध्ये सुद्धा त्याचा अनन्यसाधारण महत्त्व होतं आणि त्यामुळेच बांबूचा जो उपयोग आहे तो दिवसेंदिवस वाढतो आहे.
हं. अच्छा.
जर समजा आज आपण बांबूचं उत्पादन जरी बघितलं तर एकूण उत्पादनापैकी जवळपास एकतीस टक्के जो बांबू आहे तर तो कागद कारखान्यासाठी वापरला जातो. जर आपण वातावरणाचा जर विचार केला समजा तर असे निदर्शनास येते की एक हेक्टर जे बांबूचं क्षेत्र असेल तर जवळपास ते सतरा ते अठरा टन जो वातावरणातील कार्बन डायऑक्साईड आहे त्याचं स्थिरीकरण करण्याचं काम करत असते.
हं. अच्छा. अच्छा.
याशिवाय पर्यावरणाच्या दृष्टीने आपण जमिनी फार महत्त्वाची आहे.
तर जमिनीचा ऱ्हास हा दिवसेंदिवस होत आहे. तर एक ते चार वर्षाचं जो बांबूचं बेट असतं तर ते साधारणतः दोन ते तीन टन माती जी आहे तर ती वाहून जाण्यासाठी अटकाव करत असते. तर यामुळे एकंदरीतच वा पर्यावरणाच्या दृष्टीने, त्याचप्रमाणे जमिनीचं संरक्षण करण्याच्या दृष्टीने जी बांबूची लागवड आहे ती शेतकऱ्यांनी करणे अत्यंत आवश्यक आहे. याशिवाय आपण आज महाराष्ट्रामध्ये बघतो की ब फळबाग लागवड आहे. जवळपास सात लाख हेक्टर क्षेत्रावरती आंबा, चिक्कू, संत्रा इत्यादी फळबाग, त्याचप्रमाणे भाजीपाला पिकेसुद्धा घेतात. तर या सर्वांना जेव्हा ही पिके बहारावरती असतात तर त्याचप्रमाणे भाजीपाला पिके ज्यावेळेस आपण घेतो तर त्यांना आधार देण्यासाठी सुद्धा बांबूचा एक खूप महत्त्वाचा भाग असतो. आणि त्याचप्रमाणे जर आपण जर समजा त्या बांबूच्या प्रजाती बघितल्या तर जगभरामध्ये जवळपास पंधराशे बांबूच्या प्रजाती आहेत. भारतामध्ये जवळपास एकशे पंचवीस ते तीस प्रजाती आढळून येतात आणि महाराष्ट्राच्या दृष्टीने विचार केला तर जवळपास पंचवीस ते तीस प्रजाती या लागवडीसाठी योग्य ठरतात.
अच्छा, म्हणजे सर तुम्ही आता आधुनिक शेतीमध्ये तर याचं खूप बांबूचं महत्त्व आहे, पण मग कुठली हवा आणि जमीन कशी असावी लागते त्यासाठी?
सुरुवातीच्या काळात जेव्हा आपण बांबूची लागवड करायचो तर ती आपण खडकाळ किंवा जी पडीत जमीन आहे तर यावरती आपण लागवड करायचो. पण संशोधनांती असं निदर्शनास आलं की बांबूलासुद्धा चांगल्या प्रकारची जमीन आवश्यक असते.
अच्छा,
तर साधारणतः ज्या जमिनीची खोली ही पंचवीस ते पन्नास सेंटीमीटरपर्यंत असते तर अशी जमीन बांबू लागवडीसाठी योग्य ठरते. खडकाळ जमिनीत आपण लागवड केली तर जे अपेक्षित उत्पन्न आपल्याला पाहिजे तर ते त्या प्रमाणात मिळू शकत नाही. याशिवाय जमिनीचा सामू हा सुद्धा एक महत्त्वाचा भाग असतो, तर तो पाच पॉईंट पाच ते सात पॉईंट पाच असा असेल तर त्या ठिकाणी बांबूचं उत्पादन चांगलं येतं. याशिवाय वातावरणाचं जर बघितलं, पर्जन्यमानाचं प्र प्रमाण बघितलं तर एक हजार ज्या ठिकाणी एक हजार ते चार हजार मिलीमीटर पाणी पडतो अशा ठिकाणी आपल्याला हमखास बांबूची शेती करता येते.
करतात ते. सर तुम्ही शेती आता हवामान आणि ती त्याच्यासाठी जमीन कशी लागते हे सांगितलं, पण मला सांगा की एकदा आपण बांबू लावायचा ठरवलं तर कोणत्या ऋतूमध्ये लावायचं असं काही असतं की वर्षभर आपण याचं लागवड करू शकतो?
साधारणतः ज्यांच्याकडे कोरडवाहू शेती आहे त्यांनी बांबूची लागवड करायची असल्यास पंधरा जुलै ते पंधरा सप्टेंबर या कालावधीत करावी. पण ज्यांच्याकडे प पाण्याची सोय आहे म्हणजे इरिगेशनची सोय आहे त्यांनी मात्र पंधरा सप्टेंबरनंतर लागवड केली तरी चालते.
चालते. म्हणजे आपण जर या काळामध्ये जर बांबूची लागवड केली तर प्रत्येक पिकासाठी कसा लावल्यानंतर त्याला मशागत करावी लागते, कीटकनाशकं टाकावं लागतात, खत घालावं लागतं, तर बांबूची जोपासना करताना हा प्रकार करावा लागतो की बांबू जसा वाढेल तसा वाढतो?
नाही, निश्चितच आपल्याला अधिक उत्पन्न पाहिजे असेल तर कोणत्याही पिकाची जोपासणी करणे अत्यंत आवश्यक आहे. जसे समजा आता बांबूची लागवड करायची आहे तर पावसाळ्यापूर्वी साधारणतः एक जे खड्डे आपण तयार करतो म्हणजे छोट्या आकाराचे बांबू असतील तर त्याला तीस बाय तीस बाय तीस सेंटीमीटर आकाराचे खड्डे करणे आवश्यक आहे. पण या बांबूच्या प्रजातीमध्ये मगाशी मी सांगितल्याप्रमाणे जवळपास पंधराशे प्रजाती आहे. त्यामध्ये या काही बांबू आहेत की जे मोठ्या आकाराचे सुद्धा असतात, जे हस्तकलेमध्ये उपयोगात आणतात.
अच्छा,
तर त्या बांबूसाठी मात्र आपल्याला जो खड्डा असतो तर तो साठ बाय साठ बाय साठ सेंटीमीटर अथवा शंभर बाय शंभर बाय शंभर सेंटीमीटर या आकाराचे करायचे असतात.
हे खड्डे केल्यानंतर त्यामध्ये योग्य प्रमाणात जे मूलद्रव्य म्हणतो आपण, म्हणजे साधारणतः त्या खड्ड्यामध्ये तीन चतुर्थांश भाग आहे तर तो दोन भाग माती आणि एक भाग शेणखत अशा पद्धतीने तो खड्डा तीन चतुर्थांश भरावा. त्यामध्ये पुन्हा आणखी मूलद्रव्यांची जर कमतरता असेल तर शंभर ग्रॅम डी ए पी अथवा एकशे पन्नास ग्रॅम सिंगल सुपर फॉस्फेट हे सुद्धा मिसळून टाकावे. आणि ज्यानंतर आता पावसाळ्याच्या पूर्वी आपल्याला लाग लागवड करावयाची आहे तर त्यावेळेस व्यवस्थित खड्ड्यामध्ये जे रोप आहे तर ते एकदम सरळ राहील बा या हिशोबाने त्याची लागवड करावी आणि खड्डा मग भरून घ्यावा. पण खड्डा भरल्यानंतरसुद्धा त्यामध्ये जेव्हा आपण दाब देतो तर त्यावेळेस काही त्या ठिकाणी म्हणजे बा खोलगट भाग तयार नको व्हायला याची मात्र काळजी घेणे आवश्यक असते.
अच्छा सर, ह्या आपण बांबू लागवडीचे जी आपण हवामान पाहिलं, तसंच कुठला बांबू कुठल्या राज्यात किंवा कुठल्या हवामानात लावतात असाही काही प्रकार असतो का?
हो, असाही काही प्रकार असतो. म्हणजे पूर्वोत्तर राज्यामध्ये आपण काही बांबू आहे तर ते तिकडेच येतात.
अच्छा
आपल्या इकडे जनरली त्यांचं वयोमान आहे म्हणा किंवा मग जे वाढी वाढ व्हायला पाहिजे ती आपल्याला अपेक्षित मिळत नाही. तरी पण आता बऱ्याचशा आमच्या प जे प कृषी महाविद्यालयाचं प्रक्षेत्र आहे तर त्या ठिकाणी मी जवळपास पंचवीस ते तीस प्रकारचे विविध बांबूच्या प्रजातींची लागवड केलेली आहे. आणि त्याचा अभ्यासांती असं निदर्शनास आलं की कोकणामध्ये जो मानगा बांबू आहे तो आपल्याकडे सुद्धा येतो, फक्त त्याला जी क्वालिटी पाहिजे तर ती आपल्याला म्हणजे बुवा एक जे ज्या प्रमाणात पाहिजे तेवढी आपल्याला मिळत नाही, पण उत्पन्न मात्र आपल्याला मिळतं,
अच्छा, म्हणजे आपल्या इथे सुद्धा तो बांबू लागवड करता येते.
करता येतो.
पण मग या बांबू लागवडीच्या पद्धती कुठल्या?
साधारणतः बांबू लागवडीची पद्धत म्हटलं तर शेतकऱ्यांच्या दृष्टीने बांबूचे रोपं जर विकत घ्यायची म्हटलं तर खूप खर्चिक बाब आहे, कारण की एक रोप जे आहे तर ते जवळपास पस्तीस ते चाळीस रुपयाला पडतं.
हं. हं.
तर एक बांबू जर लागवड करायची असेल, लागवड म्हणा किंवा मग आपल्याला तयार करायची असतील तर साधारणतः तीन पद्धतीने आपल्याला तयार करता येतात.
हं.
एक तर आहे बियापासून बांबूची आपल्याला तयार तयार करता येतो, बांबूची रोपे तयार करता येतात. दुसरं म्हणजे एक शाखीय कलम आहे, त्याद्वारे सुद्धा आपल्याला तयार करता येतात. आणि तिसरं आहे ऊती संवर्धनाद्वारे. पण जे बांबूंना बिया येतात तर त्या बांबूंची आपण साधारणतः जर रोपे तयार करायची असेल तर त्याला एक साधारणतः गादी वाफ्यावरती आहे तर आपल्याला त्यावरती आपल्याला तयार करता येतात. साधारणतः एक पंचवीस ते तीस सेंटीमीटर उंचीचा गादी वाफा हा पावसाळ्यापूर्वी तयार करून घ्यावा आणि मे महिन्याच्या साधारणतः सुरुवातीलाच त्यावरती बियांची रोपणे आहे ती करून घ्यावी.
अच्छा,
मग त्यामध्ये दोन ते तीन महिन्यामध्ये आपल्याला रोपं तयार होतात.
तयार होतं.
यामध्ये काही बांबू जे आहेत तर ते त्यांना बिया ह्या जन्मभर येत नाहीत, तर असे बांबू मात्र आपल्याला शाकीय पद्धती किंवा मग कल्म कटिंग आपण म्हणतो हा एक प्रकारसुद्धा आहे, तर त्यासुद्धा त्याने सुद्धा आपल्याला अभिवृद्धी करता येते.
हं. आणि मग तुम्ही बाकीच्या ज्या पद्धती सांगितल्या त्याबद्दल?
ऊती संवर्धन आहे तर याला ही थोडीशी खर्चिक बाब आहे, तर ती शेतकऱ्यांच्या दृष्टीने परवडणारी नाही, पण ज्यांच्याकडे ऊती संवर्धनाची म्हणजे टिश्यू कल्चर लॅब असेल तर त्या ठिकाणी मात्र याची रोपे तयार करता येतात.
अच्छा, करता येतात. सर, या बांबू लागवडीसाठी आपण जर प्रारंभिक खर्च शेतकऱ्यांना करायचा असेल व्यवसाय म्हणून तर त्यांना प्रारंभिक खर्च काय येतो?
साधारणतः एक हेक्टरमध्ये आता जेव्हा लागवड करायची आहे तर या लागवडीमध्ये सुद्धा विविध प्रकार असतात. काही बांबू आहे आपण ब्लॉक प्लांटेशनमध्ये लावतो, काही बांबू आहे हे आपण बाउंड्री प्लांटेशनला लावतो आणि काही बांबू आहे हे कृषी वनशेतीच्या दृष्टीने लावतो. तर तिन्हीमध्ये मात्र अंतर वेगवेगळं असतं. त्यामुळे अंतराप्रमाणे साधारणतः याचा जो खर्च आहे तर तो आपल्याला हेक्टरी आपल्याला माहिती पडतो. तरी पण एक चार बाय चार मीटरवरती जर समजा आपण लागवड केली तरी अंदाजे जवळपास त्याला जो लागणारा खर्च आहे तो एक लाख ते सव्वा लाखपर्यंत लागत असतो.
अच्छा, आणि मग पुढे त्याचं उत्पन्न तितक्या प्रमाणात होतं आणि त्याचा खर्च निघतो का?
साधारणतः आपण बांबूचं वयोमान जे पकडलं तर काही बांबू जे असे आहेत का जे तीस वर्षापर्यंत त्यांचं वयोमान असतं आणि काही बांबू आहे तर त्यांचं वयोमान हे एकशे तीस वर्षापर्यंत आहे.
अच्छा.
तर त्यामुळे मग याच्यामध्ये कसं आहे की बुवा जो लागवडीचा खर्च आहे तो एकदाच लागत असतो आणि मग चार वर्षानंतर म्हणा किंवा जेव्हा त्याचं उत्पादन सुरू होतं त्यावेळेस फक्त आपल्याला एक मिनिमम म्हणजे कमीत कमी खर्च करून जास्तीत जास्त उत्पादन घेता येतं.
हां, घेता येतं.
तर त्यामुळे निश्चितच बांबू लागवड ही सुद्धा आजच्या आधुनिक काळामध्ये फायदेशीर ठरू शकते.
अच्छा, आणि ह्या बांबू जे बेटं असतात त्याची काळजी कशी घ्यायची?
बांबू आता एक महाराष्ट्र शासनाने त्याला ज्या याच्या वर्गवारीतून वनवृक्षाच्या वर्गवारीतून काढलं त्याचा अर्थ असाच की तो बांबू एक वृक्ष नसून ते गवत आहे असं असं प गृहीत धरलेलं आहे.
अच्छा.
तर बांबू आणि साधारणतः जमिनी वाढणारं गवत हे दोन्ही एकच प्रकारचे आहेत. फक्त आता होतं की की बांबूची जी वाढ आहे, मुळांची वाढ आहे ती व जमिनीच्या वरच्या थरावरती होत असते आणि जे गवत वगैरे आहे तर ते सुद्धा वरच्या स्तरावरती वाढत असतं. तर त्यामुळे लागवड केल्यानंतर जर बांबू आपण ला बांबूचे रोप लावलेले आहे आणि त्या ठिकाणी गवत असेल तर त्यावेळेस काय होतं की मूलद्रव्य आहे आणि पाणी या दोन्हीसाठी त्यांच्यामध्ये स्पर्धा होते आणि अशा वेळेस मग आपल्याला जी अपेक्षित वाढ पाहिजे असते तर ती आपल्याला मिळत नाही.
हं.
त्यामुळे सुरुवातीच्या जवळपास एक एक ते दोन वर्षापर्यंत बांबूचं जे रोप लावलेलं आहे ते तणापासून म्हणजे बा त्याला प्र तणाचा प्रादुर्भाव होणार नाही याची काळजी घेणे आवश्यक असते.
अच्छा, तर बांबू बेटाची काळजी फक्त याच प्रकारे घेता येते. मग त्याला काही मशागतही करावी लागते का?
मशागती आपल्याला करता येते, कारण बांबूचं जे खोड आहे तर त्यापासून मुळं आणि नवीन कंद येत असतात.
हां.
तर हे जे मुळं आणि कंद आहे यांच्या वाढीसाठी बांबूचे जे रोप लावतो आपण तर त्याला मातीचा थर देणे हे दरवर्षी आवश्यक असते.
अच्छा,
तर आपण त्याला वे वेळोवेळी खुरपणी आणि मातीचा थर दिला तर जे नवीन येणारे कंद आहे ते सुद्धा अधिक जोमाने वाढतात आणि आपल्याला चांगलं उत्पादन मिळू शकते.
तर या बांबूवर काही प्रक्रिया पण करता येते की बांबू जसा वाढेल तसा वाढता येतो आणि त्याच्यावर काही प्रक्रिया करता येते का?
साधारणतः प्रक्रियेचा भाग झाला तर बांबूचं उत्पादन हे चार वर्षानंतर सुरू होतं, पण तत्पूर्वी बांबू बेटाची जोपासना करायची म्हटलं की त्याच्या फांद्या आहेत तर ते आपल्याला वेळोवेळी छाटणं आवश्यक आहे. तर फांद्याची आपण छाटणी केली नाही तर जो नवीन येणारा बांबू आहे तर तो वेडावाकडा किंवा मग एकामेकामध्ये गुंतागुंत होण्याची शक्यता असते.
अच्छा,
तर ते जर टाळायचं असेल तर साधारणतः पहिल्या वर्षी तर आपण फांद्यांची कापणी करावी नाही, पण दुसऱ्या वर्षी मात्र पाच ते सात फुटापर्यंत त्याची फांद्याची आपण छाटणी करावी.
करावी. सर, बांबू वाढला किंवा पूर्ण त्याची वाढ झाली हे कसं ओळखायचं आणि कोणत्या वेळेला त्याची वाढ झाल्यावर आता हा कापायला तयार झाला असं ओळखता येतं?
साधारणतः त्याला एक कलर कोडिंग म्हणून एक टर्मिनॉलॉजी आहे की जसं आता आणि ती ऑलरेडी म्हणजे तयार झालेली आहे, तर त्याच्यामध्ये काय करतात, जसं एक पहिल्या वर्षी जो बांबू आहे तो जो निघतो तर तो पूर्ण वाढीसाठी त्याचा म्हणजे कालावधी आहे तो लागत असतो आणि दुसऱ्या वर्षी आहे तो परिपक्व होण्यासाठी लागतो.
अच्छा.
म्हणजे कोणताही बांबू कापायचा असेल तर तो तुम्हाला दोन वर्षाचा बांबू जो परिपक्व होतो तोच कापणे आवश्यक असते. तर साधारणतः ज्याच्यावरती लव वगैरे असेल किंवा ज्याच्यावरती कलमशीत वगैरे निघालेली नसेल, कलमशीत म्हणजे एक त्याला आवरण असतं, तर ते आवरण जर निघालेलं नसेल तर आपण त्याला म्हणतो की तो पहिल्या वर्षीचाच बांबू आहे.
हां. अच्छा.
ज्याच्यावरून ते आवरण निघालेलं असेल, कलमशीत निघालेली असेल तर आपण म्हणतो की हा बांबू आहे दोन वर्षाचा झालेला आहे बा. पण प्रत्येक याच्यामध्येच ती कलमशीत निघते बा असंही नाही, काही बांबू असे असतात की ते कलमशीत पकडून ठेवतात.
अच्छा.
तर त्यामुळे मग त्याला जसं आता मी दोन हजार आता चोवीस चालू आहे तर यावर्षी जे नवीन बांबू आलेले आहे तर मी त्या जेवढे नवीन बांबू आले असतील तर त्याला मी निळ्या कलरची एक पट्टी बांधेल. म्हणजे मग पुढच्या वर्षी आहे तर तो निळ्या कलरचे जेवढी पट्टी बांधलेली असतील तर पुढच्या वर्षी ते बांबू परिपक्व झालेले असतील. मग पुढच्या वर्षी पुन्हा आणखीन दुसरा कलर लावेल. अशा पद्धतीने आपण त्याची नियोजन करणे आवश्यक आहे.
सर, आज आपण आपल्या शेतकरी बंधू भगिनींसाठी ही चर्चा अशीच पुढे सुरू ठेवणार आहोत, पण तत्पूर्वी घेऊया एक छोटीशी विश्रांती. शेतकरी बंधू भगिनींनो, कुठेही जाऊ नका, बघत रहा कृषीदर्शन. मंडळी, विश्रांतीनंतर पुन्हा आपलं आपलं कार्यक्रमात एकदा मनपूर्वक स्वागत. आपण आज चर्चा करतो आहोत बांबूची व्यापारिक लागवड याविषयी आणि कार्यक्रमात आज तज्ज्ञ म्हणून उपस्थित आहेत डॉक्टर प्रशांत राऊत सर. सर, कार्यक्रमात आपण आता बोलतच होतो की कार्यक्रम मशागत कशी करायची आणि त्याच्यानंतर आपण हा पण विषय घेतला की बुवा कापणी कशी करायची. तर आता बांबूची वाढ झालेली आहे, तर आपण ओळखायचं कसं की आता हा कापणीला तयार झाला आहे?
साधारणतः मगाशी सांगितल्याप्रमाणे जो बांबू आहे तर तो दोन वर्षाचा आपण बांबू कापणे अपेक्षित आहे. जर अपरिपक्व रांजीतला बांबू किंवा अपरिपक्व बांबू आपण कापला तर त्याला मात्र टर्माइट्स आहे किंवा शूट बोरर आहे याचा प्रादुर्भाव होण्याची शक्यता असते. तर म्हणून शक्यता शक्यतो दोन वर्षाचा बांबू असेल अशाच बांबूची आपण कापणी करणे प्र क्रमप्राप्त आहे. तर बांबूची जर कापणी करायची असेल समजा तर एक चार वर्षानंतर आहे तर एक जे बेट लावतो आपण किंवा एक रोप लावतो त्यातून आपल्याला चार जवळपास चार ते पाच बांबू आपल्याला परिपक्व मिळतात.
मिळतात.
तर जर समजा आपण त्या बांबूची छाटणी केली नाही आणि ते बेट तसंच वाढत गेलं तर मग आपण दोन पद्धतीमध्ये साधारणतः बांबूची कापणी करत असतो.
अच्छा.
एक म्हणजे एक तर घोड्याच्या नालीसारखी म्हणजे यू आकारातली आणि दुसरं म्हणजे फुलीसारखी.
अच्छा.
फुलीमध्ये म्हणजे क्रू क्रिस क्रॉस.
तर घोड्याच्या नालीमध्ये काय होतं की बुवा जे आतमध्ये नवीन जे जुने बांबू आहेत आणि बाहेर जे नवीन येणारे बांबू आहे यामध्ये पोकळी तयार केली जाते, त्यामध्ये हवाई खेळती राहते आणि नवीन जे बांबू येतात तर त्यांनासुद्धा योग्य वातावरण मिळतं. नंतर आहे की फुलीसारखी, तर फुलीसारखीमध्ये दोन आड उभ्या ज्या आडव्या रेषा आहेत म्हणजे एकामेकाला क्रॉस करणाऱ्या, तर अशा रेषेमध्ये सुद्धा आपण बांबूची कापणी करत असतो.
तर हे बांबू जे कापणी आहे त्याचे काही नियम पण असतात का?
हो, त्याचे नियमसुद्धा पाळणे आवश्यक आहे. का पहिला नियम म्हणजे कधीही अपरिपक्व रांजी असेल तर त्यातून बांबू कापू नये.
हं. अच्छा.
दुसरं म्हणजे बांबू कापताना आहे योग्य अवजाराचा उपयोग करणेसुद्धा आवश्यक आहे. बांबू पक्व झालेला असेल तर तोच कापावा. बांबूची कापणीसुद्धा ही साधारणतः फेब्रुवारी ते एप्रिल महिन्यातच करावी. साधारणतः मे जून महिना तर हा साधारणतः कापणीसाठी टाळावा.
अच्छा.
तर काय होते की बा ज्यावेळेस मे जून महिन्यामध्ये आहे बांबू जर जे उभे जे उभे बांबू असतात तर ते अन्नद्रव्य साठवून ठेवतात, जेणेकरून पावसाळ्यामध्ये नवीन शूट्स आहे तर ते काढता येतील बा म्हणून टाकता येतील त्यांना. तर नवीन कोंब येतात तर त्यांना पुन्हा आणखीन अन्नद्रव्याची आवश्यकता असते, तर हे जे जुने बांबू आहेत हे पुरवण्याचं काम ते ते जो नव्या बे नव्या जे कोंबांना असतात तर ते जुने बांबू करत असतात.
अच्छा.
तर या त्यामुळे ते मे आणि जून महिन्यामध्ये किंवा जून ते सप्टेंबर महिन्यात कधीही बांबू कापू नये. याशिवाय जो का कापणी झाल्यानंतर आहे तर बांबूमध्ये जसं आता शंभर टक्के बांबू असेल तर त्या त्यामध्ये जवळपास वीस ते तीस टक्के हा त्याच्या ब्रँच असतात किंवा मग पा पालापाचोळा असतो, तर याचासुद्धा अपव्यय म्हणजे याचंसुद्धा प्रमाण आपल्या त्या शेतामध्ये पडलेलं असतं.
नुकसान.
तर त्यामुळे जशी आपली कापणी झाली तर त्यावेळेस हा कचरासुद्धा शेतातून काढणे अत्यंत आवश्यक आहे.
अच्छा.
नाही तर बऱ्याचशा वेळी काय होतं की बुवा आपण योग्य चांगला बांबू आहे तो काढून टाकतो आणि हा काडी कचरा जर समजा शेतामध्ये तसाच पडून राहिला तर उन्हाळ्यामध्ये याला आग लागण्याचं प्रमाण वाढू शकतं. तर म्हणून ही काळजीसुद्धा घेणे आवश्यक आहे.
अच्छा. म्हणजे त्याच्या आजूबाजूला पुन्हा छोटे छोटे जे बांबू येत असतात त्याचीसुद्धा आपल्याला काळजी घ्यावी लागते.
हां, निश्चितच.
हां सर, मला सांगा की आपण हा जो गा बांबू कापतो, तुम्ही त्याचे प्रकार पण सांगितले, तर बांबू कापत असताना कागद निर्मितीसाठी किंवा मग काही त्याचे वे वेगवेगळे फर्निचरसाठी जे बांबू होतो, तर प्रत्येकाची कापणी वेगळी असते का किंवा बांबू पण वेगवेगळ्या प्रकारचा असतो का?
बांबूसुद्धा वेगवेगळ्या प्रकारचा असतो. हस्तकलेचा बांबू असेल तर त्याचा जाडीचा व्यास आहे हा थोडा जास्त असतो. जर समजा बायोमाससाठी असेल तर त्याचा व्याससुद्धा जास्त असतो, म्हणजे मोठ्या बांबूपेक्षा थोडा म मध्यम प्रकारचा असतो. आणि कागद कारखान्यासाठी असेल तर तो साधारणतः कमी जाडीचा बांबू असतो. तर हे बांबूची प्रतवारी करणेसुद्धा अत्यंत आवश्यक आहे. आज आपण शेतकरी बघतो की बा व्यापाऱ्यांना असेल तर ते जे शेतामध्ये उभा बांबू असेल तर ते त्याची सरळ सलग विक्री करतात.
अच्छा.
यामध्ये त्यांना जो फायदा मिळायचा आहे तर तो शंभर टक्के असेल तर तो पन्नास टक्केच त्यांना फायदा मिळतो.
किंवा जेव्हा की दहा किंवा वीस टक्केच खर्च हा त्याच्या प्रतवारीसाठी येत असतो.
अच्छा,
तर त्यामध्ये बांबूची जर समजा आपल्याला कापणी केल्यानंतर त्याची प्रतवारी करणे आवश्यक आहे. प्रतवारी एकमध्ये जो बांबू असतो तो साधारणतः सहा मीटर लांब आणि ज्याचा छातीचा जो घेर आहे तो तो दहा सेंटीमीटरपेक्षा जास्त असतो. आणि प्रतवारी दोनमध्ये जो बांबू असतो तर तो साधारणतः दोन मीटर उंचीचा असतो आणि त्याची जो छातीचा व्यास असेल तर त्या ठिकाणी तो दहा सेंटीमीटरपेक्षा कमी असतो.
कमी असतो.
तर कागद कारखान्यासाठी पाठवायचा बांबू असेल तर आपल्याला साधारणतः पाच फूट असेल किंवा सहा फूट असेल असे तुकड्यामध्ये त्याचं कापून घ्यायचे आणि त्याचे दहा दहाचे बंडल आहे तर अशा प्रकारे त्याचे बंडल ते याला बांधून ठेवायचे का जेणेकरून ते बांबू जे आपण कापून ठेवलेलं आहे ते वेडेवाकडे होणार नाही आणि बांबू सरळ असल्यामुळे व्यापारिकदृष्ट्याही त्याला महत्त्व प्राप्त होईल, त्याचप्रमाणे त्याची वाहतूक करणेसुद्धा सोपी होईल.
अच्छा. तर हा ब फर्निचरसाठी लागणारा जो बांबू आहे त्याची बांधणी वगैरे कशी असते?
फर्निचरसाठी जसं आता मानगा बांबू आहे तर त्याचा फर्निचरसाठी विशेष तत्वाने उपयोग होतो. तर हा बांबू कापल्यानंतर लगेचच त्याला जसं आता बाजारामध्ये रिक्वायरमेंट असेल एक दहा फुटाची असेल किंवा मग पण आठ फुटाचा बांबू लागत असेल तर त्यालासुद्धा वेगवेगळ्या म्हणजे छा त्याच्या फांद्या असतील तर त्या वेळ छाटणी करून तर एक दहा याचा बंडल करून तर त्याला नारळाच्या दोरीने बांधून घ्यावे, जेणेकरून हा बांबू हा सरळ प्रकारे राहील बांबू.
सर, आपण छान चर्चा करतो आहोत. आपण ही चर्चा अशीच सुरू ठेवणार आहोत, पण तत्पूर्वी घेऊया एक छोटीशी विश्रांती. शेतकरी बंधू भगिनींनो, कुठेही जाऊ नका, बघत रहा कृषीदर्शन. मंडळी, विश्रांतीनंतर पुन्हा एकदा आपलं कार्यक्रमात मनपूर्वक स्वागत. सर, आपण आधी विश्रांतीपूर्वी चर्चा करत होतो की बांबूचं फर्निचर बनवण्याच्या दृष्टीने आपण कसा बांबू उपयोगात आणतो, तर मला सांगा की बांबूचे आणखी कोणते कोणते उपयोग आपण करतो आणि त्यासाठी कुठला बांबू उपयोगात आणू शकतो?
साधारणतः एक असं गृहीत धरतात की म्हणजे बा माणसाला जन्मापासून ते मरणापर्यंत बांबूचा उपयोग होत असतो.
नक्कीच.
म्हणजे बाळ जेव्हा जन्माला येतं तर सुरुवातीला त्याची नाळसुद्धा कापली जायची तर ती बांबूने कापली जायची आणि माणूस जेव्हा अंतिम यात्रेला निघतो तर ते सुद्धा बांबूवरतीच निघत असतो. तर त्यामुळे बांबूचे मानवाच्या जीवनातील अनन्यसाधारण महत्त्व आहे. आज आपण बघतो की जो बांबू आहे तर एक साधारणतः बायोमास म्हणून आहे किंवा बऱ्याचशा ठिकाणी आता एनर्जी जे आपले कारखाने लागलेले आहे तर ते सुद्धा आता बांबूचा उपयोग करत आहेत. त्याचप्रमाणे कागद कारखाना असेल तर त्यामध्ये सुद्धा बांबूचा अनन्यसाधारण उपयोग आहे. याशिवाय आताच नुकतीच भारत सरकारने एक दिशानिर्देश असे दिलेले आहे की जो आपण कोळसा वीज निर्मितीसाठी वापरत होतो तर त्यामध्ये त्यांनी स्पष्ट निर्देशित केलेले आहे की जवळपास दहा ते पंधरा टक्के आहे तर तो कोळसा न वापरता त्या ठिकाणी जैविक इंधन म्हणून वापर करावयास पाहिजे. आणि जैविक इंधन जर कोणचं तयार होत असेल तर जे वनवृक्ष प्रजाती आहे त्यामध्ये बांबूशिवाय तर कशालाच पर्याय नाही.
हं. पर्याय नाही.
तर त्यामुळे एकंदरीतच बांबूची म्हणजे बांबूचा उपयोग आहे तर हा दिवसेंदिवस हा वाढत चाललेला आहे.
हं. वाढत चालला आहे. म्हणजे बांबूचा व्यापार हा शेतकऱ्यांनी नक्कीच करायला पाहिजे.
निश्चितच करणे आवश्यक आहे.
सर, आपण शेती जेव्हा करतो तर शेतीमध्ये इतर जसं गहू आहे, तांदूळ आहे, हे सगळं जर पीक लावलेलं आहे तरीही त्याच्या आजूबाजूला आपण बांबू लावू शकतो का शेतकरी?
निश्चितच लावू शकतो. याच्यामध्ये साधारणतः दोन ते तीन प्रकारे आपण बांबूची लागवड करू शकतो. एक म्हणजे सुरुवातीला आहे की ब्लॉक प्लांटेशन, की ज्याच्यामध्ये आपल्याला सलग लागवड बांबूची करता येते. तर त्यामध्ये साधारणतः आपल्याला अंतर आहे तर ते प्रजातीनुसार ठेवावे लागतं.
हां.
तर एक साधारणतः चार बाय चार मीटर अंतरावरती आपण बांबूची सलग लागवडीमध्ये अंतरमध्ये ठेवू शकतो.
अच्छा.
तदनंतर दुसरं जी पद्धत आहे तर ती आहे कृषी वनशेती पद्धत.
हं.
तर यामध्ये काय होतं की कृषी वनशेतीमध्ये जे तुमचे पारंपरिक पिकं आहे त्यासोबतच बांबूचीसुद्धा लागवड करता येते. तर मगाशी मी सांगितल्यानंतर सलग लागवडीमध्ये चार बाय चार अंतर ठेवावं लागतं, पण यामध्ये मात्र आपल्याला अंतर जे आहे तर ते आपल्याला वाढवावं लागतं.
हं. अच्छा.
तर यामध्ये जवळपास एक आठ मीटर बाय दोन मीटर अशा पद्धतीने लागवड करायची आहे. म्हणजे आठ मीटर अंतर मिळाल्यानंतर त्यामध्ये तुम्ही जे तुमचे पारंपरिक पिके आहे तर ती जवळपास पाच ते सहा वर्षापर्यंत घेऊ शकता.
हां.
आणि त्याचप्रमाणे जे आजच्या आपण आज बघतोय की बा पाणी कधी येतोय, पण पाणी कधी आल्यानंतर बांबूच्या वाढीवरती म्हणा किंवा त्याच्या उत्पादनावरती कोणताच फरक पडत नाही, तर त्यामुळे त्याच्यातून उत्पन्न चांगलंच मिळणार आहे.
परिणाम होत नाही.
एक तिसरी पद्धत आहे ती बाउंड्री प्लांटेशन.
अच्छा.
तर धुऱ्यावरती आहे तर आपण एक तीन बाय तीन मीटर अंतर सोडून त्यावरती सुद्धा चांगल्या प्रकारच्या बांबूची लागवड करू शकतो आणि त्यातून आपल्याला चांगल्या प्रकारे उत्पन्न मिळू शकतं.
म्हणजे ही जी पारंपरिक शेतीवर त्याचा बांबू लागवडीचा काही परिणाम होत नाही.
निश्चितच परिणाम होत नाही, पण आज आपण बघतोय की बुवा शेणखत आपण जे आपण म्हणतोय की बुवा जे शेणखत आहे किंवा जमिनीचा पोत आहे तर तो दिवसेंदिवस हा ऱ्हास होत चाललेला आहे. कारण काय की आपण रासायनिक खतं वापरतोय, पण बांबूचा जर आपण विचार केला तर एक म्हणजे थोड्याशा परिक्षेत्रामधून सुद्धा आपल्याला जास्तीत जास्त जे ऑर्गॅनिक मॅटर आहे किंवा मग जैविक जे खतं म्हणता येईल तर ते त्याद्वारे आपल्याला जमिनीमध्ये मिसळल्या जातात आणि एकूणच जमिनीचा पोत आहे तो सुद्धा सुधारण्यास मदत होते.
बरोबर. मदत होते. सर, मला एक अजून प्रश्न विचारायचा आहे की महाराष्ट्रात बांबूच्या कोणत्या प्रजातीला जास्त मागणी आहे आणि म्हणजे कोणती लागवड जास्त केल्या जाते?
आता साधारणतः बांबूच्या विविध प्रजाती आहे. एक सांगायचं म्हटलं तर आता जे आपल्या इकडे संत्रा किंवा मोसंबी यांची जी लागवड केलेली आहे तर त्याला त्याला जो आपला आपल्या इथचा जो लोकल बांबू आहे डेंड्रोकॅलॅमस स्ट्रिक्टस म्हणतो त्याला, मानवेल म्हणतो त्याला मराठीत, तर या जातीची मुख्यत्वे उपयोग केला जातो.
अच्छा. अच्छा.
जर आपल्याला समजा फर्निचरसाठी उपयोग करायचा असेल तर डेंड्रोकॅलॅमस स्टॉक्सी म्हणजे मानगा बांबू आहे याचा उपयोग केला जातो. त्यानंतर आता तुम्ही दिवसेंदिवस बघत असाल की बुवा जैवभार आहे किंवा मग इथेनॉल जे प्रोडक्शन म्हणतो किंवा मग कागद कारखान्यासाठी म्हणतो, तर याच्यासाठी मात्र इतर प्रजाती आहे ज्या ज्याच्यामध्ये बांबूसा बाल्कोवा तर ही एक व्हेरायटी आहे. त्याच्यानंतर वल्गॅरिस ग्रीन म्हणून आहे, ही सुद्धा त्याच्यामध्ये व्हेरायटीचा आपण उपयोग करू शकतो किंवा लागवड करू शकतो. हस्तकलेसाठी जर समजा आपल्याला लागवड करायची असेल तर जिजॅन्टस म्हणून आहे, त्या बांबूची लागवड करणे अपेक्षित आहे.
आज आपण अतिशय छान मार्गदर्शन आमच्या शेतकरी बंधू भगिनींना दिलेलं आहे. सर, आज वेळात वेळ काढून आपण इथे आलात आणि आमच्या शेतकरी बांधवांना आणि आम्हाला खूप छान मार्गदर्शन केलं, त्याबद्दल नागपूर दूरदर्शनच्या वतीने मी आपली आभारी आहे.
धन्यवाद.
धन्यवाद.